पिसाळलेल्या कुत्र्यांपासून व्हा सावधान. नमस्कार, मी विकास गायकवाड. तुम्ही पाहता India Star nine, आवाज जनतेचा. गोरेगाव पश्चिम आदर्श विद्यालय शाळेजवळ पिसाळलेले कुत्रे फिरत आहेत. त्या कुत्र्यांना रेबीज झाला आहे. ते सकाळपासून आतापर्यंत तीन ते चार जणांना चावले आहेत. तेव्हा आम्ही तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही त्या परिसरात कुठे जात येत असाल, कुणा नातेवाईकाकडे जात असाल, मित्रमंडळीकडे जात असाल किंवा शाळेत मुलांना घेऊन जात असाल तर आपल्या मुलांची काळजी घ्या. त्या ठिकाणी हे पिसाळलेले कुत्रे फिरत आहेत, त्यामुळे कोणालाही त्याचा त्रास होऊ शकतो. गोरेगावकरांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्या परिसरात राहणारे लोक त्यांना माहिती होईल की या ठिकाणी कुत्र्यांचा असा प्रॉब्लेम आहे, तर तिकडे जाणं टाळतील आणि सगळे सुरक्षित राहतील. अशाप्रमाणे जनतेचा आवाज प्रशासनापर्यंत आणि सर्व ठिकाणी आम्ही नेण्याचा प्रयत्न करतो. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला देत असतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून सोशल मीडियावरील सर्व प्लॅटफॉर्मवरती आम्हाला फॉलो करायला विसरू नका.
ए बाई, करतेस? मला खाली वाटते दात असं येतो हातात माझ्या भाऊ. कर, मी जरा पोथी वाचते आणि मग जाते.
धन्यवाद.